नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, काल आपल्या देशाचा अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला, म्हणजेच budget 2025 हे जाहीर करण्यात आलं. या बजेटनुसार आता आपल्या देशात आजपासून कोणत्या वस्तू स्वस्त होणार व कोणत्या वस्तू महागणार याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, काल जाहीर केलेल्या अर्थसंकल्पानुसार सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण सोने व चांदी यांच्या दर स्वस्त होणार आहे. सोने चांदी स्वस्त होणार आहे. सोने चांदीवरील कस्टम ड्युटीत सरकार आता घट करणार आहे, त्यामुळे सोने चांदी हे स्वस्त होणार आहे. त्याचबरोबर मोबाईल उत्पादन वाढवण्यासाठी मोबाईल करात ही सूट दिलेली आहे, त्यामुळे मोबाईल फोन व चार्जर स्वस्त झालेले आहेत. तर आता एक नजर टाकू की काय काय स्वस्त होणार. मोबाईल, त्याचबरोबर मोबाईलचा चार्जर या गोष्टी स्वस्त होणार आहेत. कर्करोगावरील औषधंसुद्धा आता स्वस्त होणार आहेत. इलेक्ट्रिक वाहनं, त्याचबरोबर इलेक्ट्रिक वाहनांमधील असणाऱ्या बॅटऱ्या या गोष्टी स्वस्त होणार आहेत. सोने चांदी या गोष्टी स्वस्त होणार आहेत. आयात केलेली दागिनेसुद्धा आता स्वस्त होणार आहेत. कपड्यांचे दरसुद्धा आता कमी होणार आहेत, त्यामुळे कपडे खरेदीसुद्धा आता स्वस्त होणार आहे. चामडीपासून बनवलेले चप्पल असतील, बूट असतील, चामडीपासून बनवलेल्या या वस्तू ज्या आहेत, चप्पल बूट यांचे दरसुद्धा कमी होणार आहेत व हे आजपासून स्वस्त होणार आहेत. याचबरोबर सोलार पॅनलच्या किमतीमध्ये सुद्धा घट होणार असून सोलार पॅनलसुद्धा आता स्वस्त होणार आहे. सोलार पॅनलबरोबर तांब्यापासून बनलेल्या वस्तू यांच्या किमतीत ही घट होईल व तांब्याच्या वस्तूसुद्धा स्वस्त होणार आहेत. आता एक नजर टाकू महागणार काय आहे, तर प्लास्टिक व प्लास्टिकचं सामान आता आपल्याला मार्केटमध्ये घेण्यासाठी जास्त किंमत मोजावं लागणार आहे, कारण प्लास्टिकचं सामान हे महागणार आहे. तर पहा, mobile phone, LED TV, electric वाहनं, खेळणी या गोष्टी आता स्वस्त होणार आहेत. त्याचबरोबर बाहेरच्या देशातून आलेले सोने चांदी ह्या गोष्टी महागणार आहेत. सिगारेट, हिरे यांसारख्या वस्तूंचे दरसुद्धा आता महागणार आहेत. सायकल, कॅमेरा लेन्स या गोष्टी स्वस्त होतील, तर चांदीची भांडी व विदेशी खेळणीसुद्धा आता महागणार आहे. अशा प्रकारे आपण आर्थिक बजेटनुसार आपल्या देशामध्ये कोणत्या वस्तू महागणार व कोणत्या वस्तू स्वस्त होणार यावर एक नजर टाकली. हा देशाचा अर्थसंकल्प, त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.